News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा. अहिल्यानगर पीठ गिरणी संघटनेची वार्षिक सभा 1 जूनपासून दर वाढणार. अहिल्यानगर पीठ गिरणी संघटनेची वार्षिक सभा दत्त मंदिर पाईपलाईन रोड येथे पार पडली. अध्यक्ष रामकिसन सुपेकर आणि मार्गदर्शक पंडित खरपुडे यांच्या उपस्थितीत सभेत विविध निर्णय घेण्यात आले. 1 जूनपासून गहू, ज्वारी आणि बाजरी 7 रुपये किलो, डाळी तांदूळ 12 रुपये किलो, रवा भरडा 15 रुपये किलो दराने दळण सुरू राहणार आहे. दर शनिवारी गिरणी बंद ठेवणे, MSEB बाबत अर्ज करणे, सभासद फी रुपये 300 वसूल करणे यावर एकमत झाले. सभेत काश्मीर हल्ल्यातील मृतांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. संघटनेची एकजूट टिकावा असे आवाहन पंडित खरपुडे यांनी केले. सदस्यांच्या समस्या ऐकून अध्यक्षांनी तातडीने निवारण केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन वैभव मुळे यांनी केले. सभेला व्यापारी व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
26/4/2025 रोजी पाईपलाईन रोड दत्त मंदिर या ठिकाणी गिरणी असोसिएशनची अहिल्यानगर महानगरपालिका अधिपत्याखाली येणारी जी संघटना आहे आमची, जी वार्षिक सर्वसाधारण सभा आज या ठिकाणी संपन्न झाली. आणि सभेमध्ये असं ठरण्यात आलं, दळण भाव वाढीबद्दलचा विषय झाला, अनेक रेट वगैरे वाढलेले असल्यामुळं दळणाचे रेट हे वाढले पाहिजेत. त्याप्रमाणे आमचे जे अध्यक्ष जे आहेत सातपुते साहेब यांनी आत्ताच जे गिरणीचे रेट जे आहे ते कशा पद्धतीने दळण असावा असं त्यांनी उल्लेख केलेलाच आहे. संघटना ही जी केलेली आहे आम्ही सर्व संघटना की जे नगरमधील नगर अहिल्यानगरमधील जेवढे पीठ गिरणी असोसिएशन आहे मग त्यांच्यासाठी जे जे काय समस्या येणार आहेत त्याची ही संघटना आहे. याच्या अगोदर सुद्धा अनेक संघटनेमार्फत आलेल्या अडचणीचा आम्ही मात केलेलं आहे. त्यामुळे संघटना ही मजबूत होणं गरजेचं आहे. आणि प्रत्येक मी गिरणीवाल्याला एक विनंती करतो, चालक असो किंवा मालक असो, त्यांनी आपल्या ह्या गिरणी संघटनेचं एक सभासद होणं गरजेचं आहे की जेणेकरून आपल्याला उद्या जर शासन किंवा MSEB किंवा नगरपालिका जर काही आपल्याला जर आपल्या काही मागण्या असतील त्यासाठी आपली संघटना मजबूत होणे गरजेचं आहे. त्यासाठी मी सगळ्या चालक आणि मालक यांना विनंती करतो की आपण जास्तीत जास्त आपल्या संघटनेचे सभासद व्हा आणि संघटनेला मजबूती द्या आणि त्यांना सहकार्य करा की जेणेकरून आपल्या भविष्यामध्ये आपला त्याचा नक्कीच उपयोग होईल. एवढंच बोलतो, थांबतो.
आज पाईपलाईन रोड या ठिकाणी दत्त मंदिर या ठिकाणी गिरणी संघटनेची वार्षिक सभा संपन्न झाली. या सभेत सभासदांनी विविध विषय मांडले, त्यांच्यावर सगळ्यांवर चर्चा होऊन असं ठरविण्यात आलं की दिनांक 1 जून 2025 पासून संघटनेने 6 रुपये किलो प्रमाणे आता जे दळणाचे दर होते ते वाढवून 7 रुपये किलो केले आणि डाळ भाजण वगैरे जे असतील तेही वाढवण्यात येणार आहेत.
आणि या ठिकाणी सगळ्यांनी संमतीने असं ठरविण्यात आले की संघटनेची सभासद फी ही दरवर्षी 300 रुपये अशी ठरवण्यात आली आहे. तर सर्व सभासदांना संघटनेच्या वतीने आणि सभासदांच्या वतीने विनंती करण्यात येते की सर्वांनी 300 रुपये वार्षिक फी जी आहे ती भरावी आणि संघटनेचे सभासद व्हावं, कारण त्यासाठी संघटना जी आहे तर सर्वतोपरी प्रयत्न करेल. महापालिकाचे असो, MSCBचे असो, जे काही कामं असतील, घरघंटीचे विषय असो, ते सगळे करतील. आणि त्याच्यानंतर अजून एक सांगण्यात येत आहे, तर असं ठरलं की जे आपण समिती सदस्य नेमलेले आहेत, शहराचे आपण 8 भाग केले, 8 भाग प्रत्येक 6-6 समिती सदस्य आपण केलेले आहेत. सर्व समिती सदस्यांनी आता कामाला लागावं आणि पूर्ण संघटनेसाठी काम करावं आणि असं सर्वांनी ठरवलेलं आहे आणि याच्यासाठी सर्व सभासदांनी सहकार्य करावं.
तर आज दिनांक 26/4/25 आज रोजी संध्याकाळी मिटिंग झाली आणि त्या मिटिंगमध्ये किलो मागं 1 रुपये दरवाढ करायचे ठरले. 6 रुपये असेल तर 7 रुपये होईल. त्याच्यामध्ये गिरणीचे जे काही समस्या येतात त्याच्यावरती मी सर्व विषयावरती मिटिंगमध्ये चर्चा झाली.